नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून 53% DA वाढ व घर भाडे भत्त्यामध्ये वाढीचा वित्त विभागाचा प्रस्ताव. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दोनदा DA वाढ करण्यात येते. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील DA वाढ लागू केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. वर्षातील दुसऱ्यांदा DA वाढ ही जुलै महिन्यामध्ये करण्यात येते. सदर DA वाढीबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्ताचे दर हे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जाहीर करण्यात येतात. सध्या माहे मे 2024 पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. माहे जून महिन्याचे निर्देशांक जाहीर झाल्याच्या नंतर DA मध्ये वाढबाबत अधिकृत निर्णय घेण्यात येईल. ऑल इंडिया ग्राहक निर्देशाची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहू शकता. यामध्ये माहे जून महिन्याची आकडेवारी जाहीर झाल्याच्या नंतर महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेण्यात येईल. तर सदर आकडेवारीचा विचार केला असता DA मध्ये 3% पर्यंत वाढ होईल असा अंदाज आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण DA हा 53% पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. HRA मध्ये होणार वाढ. महागाई भत्ता हा 50%चा आकडा पार करेल, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA वाढीबरोबरच HRA मध्ये देखील वाढ होणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयाच्या वास्तवानुसार 9%, 18% आणि 27% HRA मिळतो. तर सदर DA वाढीनंतर घर भाडे भत्त्यामध्ये 10%, 20% आणि 30% अशी वाढ लागू होणार आहे. धन्यवाद.